नमस्कार, मी डॉक्टर नरसिंग माने, मी युरोसर्जन आहे. SMBTमध्ये मी कार्यरत आहे. तर आपल्याकडे एक पेशंट होती प्रतीक्षा. तिला बऱ्यापैकी त्रास होता, म्हणजे तिला चेहऱ्यावर केस येणे, वजन वाढणे, ब्लड प्रेशर वाढणे, याच्यासाठी त्यांनी मुंबईमध्ये दाखवलेलं होतं डॉक्टरांकडे. मग त्या डॉक्टरांना आपल्या हॉस्पिटलचा रेफरन्स भेटला आणि त्यांनी फक्त विचारलं होतं की आपल्याकडे या मुलीची सर्जरी किंवा ट्रीटमेंट होईल का. तर हिला मेन आजार काय होता की जी आपली किडनी असते, किडनीच्या वरती एक ग्लँड असते, तिला आपण ऍड्रिनल ग्लँड म्हणतो. त्या ग्लँडमधलं आपल्याला बरेच नॉर्मल फिजिओलॉजीचे हार्मोन रिलीज होत असतात, परंतु हिच्या केसमध्ये काय झालेलं की त्या ग्लँडचा एक गाठ तयार झाली होती आणि त्या गाठीमधनं एक हार्मोन एक्सेस तयार होत होता बॉडीमध्ये, ज्याला आपण कॉर्टिसॉल म्हणतो. कॉर्टिसॉल तयार करणारा एक ट्युमरसारखा भाग होता आणि तो ट्युमर थोडासा कॅन्सरच्या बिहेवियर सारखा होता, म्हणजे तो खूप फास्ट रॅपिडली वाढत होता. त्याच्यामुळे तिचं ब्लड प्रेशर वाढणे, तिला शरीरावरती ज्या ठिकाणी मुलींमध्ये केस येत नाहीत त्या ठिकाणी केस येणे, किंवा आपले स्किन जे असते ते स्किन थिन होणे आणि त्या स्किनला असे स्ट्राया म्हणतो आपण त्याला, आपण व्हाईट व्हाईट स्किनचे एक लाइनिंग येतात स्किनवरती, त्या गोष्टी होत होत्या. आणि ही गाठ कशी रॅपिडली वाढत असते आणि वाढत असते म्हणून ह्याची एकच ट्रीटमेंट असते की ती गाठ पूर्णपणे काढून टाकणे, नाहीतर ती गाठ पुढे शरीरामध्ये दुसरीकडे पण पसरू शकते, त्यावेळेस त्याची ट्रीटमेंट आपल्याला अवघड जाते. तर आपण हिच्या बाबतीत लेफ्ट साईडची जे लेफ्ट साईडची जी गाठ होती कंप्लीट एक 11 ते 12 सेंटीमीटरची गाठ होती. आपण दुर्बिणीने ती गाठ ऑलमोस्ट 70% काढली होती, पण जे स्प्लीन असतं, स्प्लीन त्या गाठीला खूप सारं चिटकलं असल्यामुळे आपण तिला थोडंसं छोटंसं इन्सिजन देऊन ती गाठ पूर्णपणे काढलेली आहे. त्याच्यानंतर पण मेन काय असतं की ती या सारख्या सर्जरीला ICU आणि ICUमध्ये असणाऱ्या डॉक्टरांचा पण खूप महत्त्वाचा रोल असतो, जो की इथं एकदम उत्तमरित्या पार पाडलेला आहे. आणि तिला जो एक ॲड्रिनल क्रायसिस एक कन्सेप्ट असतो, ज्याच्यामध्ये की आपले सगळे हार्मोन कमी झाल्यानंतर पेशंट कोमामध्ये पण जाऊ शकतो, ती गोष्ट पण तिच्यासोबत घडली, पण आपण तिला विदिन 6 to 12 आवर्समध्ये त्याच्यातनं बाहेर काढलंय. आता ती एकदम रिकवर झालेली आहे आणि आता तिला आपण आज किंवा उद्या डिस्चार्ज करणार आहोत.
नमस्कार, मी प्रतीक्षा भोंडवेची आई बोलते. माझ्या मुलीला याच्या आधी म्हणजे खूप त्रास व्हायचा, हातापायांना मुंग्या यायच्या आणि सूज यायची. याच्यानंतर मग आम्ही कल्याणच्या मॅडमांकडे गेलो, गायत्री मॅडम म्हणून. त्या मॅडमांनी आम्हाला SMBTचा पत्ता दिला. SMBTच्या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सरांना भेटलो. सरांना काय होतं तेवढं म्हणजे रिपोर्टाबद्दल सांगितलं. सरांनी त्या पुढच्या गोष्टी काय होत्या तेवढ्या म्हणजे आम्हाला समजून सांगितल्या आणि या आजारावर त्यांनी उपचार केला. त्यानंतर आम्हाला खूप म्हणजे हे वाटलं का ऑपरेशन खूप याचं होतं, टेन्शन घ्यायसारखं होतं. त्याच्यामुळं मग डॉक्टरांनी आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला खूप टेन्शन आलं होतं. नंतर आम्हाला डॉक्टरांनी खूप सपोर्ट केलं आणि ऑपरेशन पण एकदम सक्सेसफुल झालं. पुरं याच्यामध्ये नेला, आयसीयूमध्ये नेला. आयसीयूमध्ये नेल्यानंतर पण खूप एक दिवसानंतर याच्यामध्ये डायरेक्ट बेशुद्ध पडली होती. बेशुद्ध पडली तर खूप डॉक्टरांची धावाधाव झाली. धावाधाव केल्यानंतर डॉक्टरांनी पण खूप प्रयत्न केलं आणि तिथेही आम्हाला खूप सपोर्ट भेटला. त्यानंतर मग आली ती म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शुद्धीवर आली. पण आधी तरी आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं का ही 3 दिवसांनी शुद्धीवर जर नाही आली तर कोमात जाऊ शकते. पण असं काही डॉक्टरांनी प्रयत्न केलं तर पुढं आम्हाला म्हणजे जेवढं आम्ही रडलेलं तेवढा आम्हाला त्यांनी आनंद दिला. याच्याबद्दल आम्हाला म्हणजे खूप अभिमान वाटतो इकडच्या डॉक्टरांचा आणि या हॉस्पिटलचा आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप अभिमान आहे. यानंतर आम्ही कधीच ह्या डॉक्टरांचा आणि या हॉस्पिटलचा या उपकार विसरणार नाही.